टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, हो टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही खोटेपणाचा रे, नाही खोटेपणाचा रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचो गाव रे.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्व.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकण सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, आता बरेच दिवसांनी मी व्हिडिओ बनवते. व्हिडिओचं कारण असं आहे की आपण आणलेला आहे असील जातीचा फायटर कोंबडा आणि त्याच्यासोबत आपण क्रॉस मानकापी कोंबडी पण आणलेली आहे असीलमध्ये. तर ती मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवून आणि इकडचे जे आपलं पाठचं जे बनवलेलं होतं तर ते आपण काढलेलं आहे, दुसऱ्या साईडला आपण बनवले, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर सर्वात आधी बाजारातनं आपण जी आणलेली पिल्लं होती आणि ती सुद्धा मी तुम्हाला आता दाखवतो. आता इथे सोडलेले आहेत आपण, कारण ऊन वगैरे पडलेलं आहे त्याच्यामुळे आता सोडलेले आहेत. झाकून झाकून कसं त्यांची तब्येत वगैरे खराब होऊ शकते. तर आता मी तुम्हाला दाखवतो, तर चला. तर म्हणजे आता आपण इथे खाली बसलेलो आहे आणि मी तुम्हाला पाठचा आपलं दाखवणार आहे फायटर कोंबड्यांसाठी केलेलं आपण. त्याच्यामध्ये आपण आपली गावठी पिल्लं जी आहेत ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये सोडलेली आहेत, जेणेकरून ते फिरतील. कारण झाकून ठेवल्याने कसं होणार आहे, आपण जेवढं झाकून ठेवू तेवढी ती पिल्लं अशी हे होत जाणार, पिल्लांचा खेळ संपत येणार. त्याच्यामुळे कसं झाकून ठेवायची नाही. मेन मुद्दा कसा, झाकल्यावर पिल्लांना रोग येणारच, कारण ते आतमधल्या आतमध्ये आतमधल्या आतमध्ये कसं त्यांना हे होतं, आकडल्यासारखं होतं, त्याच्यामुळे ते कसं रोग त्यांच्या येऊ शकतो. तर आपण आता बाहेर सोडलेले आहेत आपले 5 पिल्लं, सॉरी बाजारातनं आपली आणलेली जी पिल्लं आहेत ते आपण बाहेर सोडलेले आहेत तिथे, आणि बाकीची गावठी पिल्लं जी आहेत ते आपण तिकडं सोडलेले आहेत. आणि आपल्या अशील कोंबड्याचं नाव आपण काय ठेवलेलं आहे, आपण अशील कोंबड्याचं नाव त्रिशूळ ठेवलेलं आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता त्याला आपण पाठी सोडलेली आहे त्रिशूल आणि त्या कोंबडीला. तुम्हाला नंतरच दाखवीन मी थोड्या वेळाने, तोपर्यंत आपण ही पिल्लं फिरवूया. आणि ह्या पिल्लांची मेन काळजी जी आहे ती म्हणजे ह्यांना पाण्यात अरे मी सांगतो की यांची मेन काळजी काय आहे, यांना पाण्यात भिजायला बिलकुल द्यायचं नाही. पाण्यात जर भिजली तर ते थंडी लागून हे संपू शकतात, जेणेकरून थंडी लागल्यावर कसं गारटू शकतात, त्याच्यामुळे पाण्यात भिजायला द्यायचं नाही. आणि दुसरं मेन म्हणजे खाद्य जे आपण घालणार आहे त्यांना ते औषधं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक जुना व्हिडिओ आपला त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत औषधं, कुठल्या औषधाने काय होतं. आणि पहाची मी एक व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये पहाला आपण हे करतो काय भोवरीसाठी उपाय केला होता. तर तो जो पट्टा आहे तो कोंबड्यांच्या भोवरी होऊ नये त्याच्यामुळे तो घालायचा असतो. आणि जर झाली असेल तर त्याला घाला. आणि वरती औषध वगैरे जे डेटॉलने आपण साफ करायचं आणि ट्यूब लावायची, मेडिकल्समध्ये भेटते जे ट्यूब लावायची आणि त्याच्यावरती कापूस ठेवून मग तो पट्टा त्यांना घालायचा. मी त्या व्हिडिओमध्ये माझं सांगायचं लक्षात आलं नाही पटकन, तर त्याच्यासाठी उपयोग आहे तो, म्हणजे त्याच्यासाठी तो उपयोग आहे जसं की मी तुम्हाला सांगितलं आता. आणि आता आपण थोडा वेळ आपल्या बारक्या पिल्लांना फिरूया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पाठीमागे जातो आणि पाठीमागे आपण जे केलेलं आहे आपल्या अशील त्रिशूळसाठी आपण जे कंपाऊंड केले गावठी पिल्लांसाठी वगैरे, हे तुम्हाला मी आता दाखवतो थोडा वेळ. आता तोपर्यंत पिल्ला आपण फिरूया येतो उन्हामध्ये. हे बघा पिल्लं फुल आपले ॲक्टिव्ह झालेले आहेत, एकदम ॲक्टिव्ह पिल्लं झालेली आहेत. हे बघा कशी आहेत बघा, एकदम ॲक्टिव्ह, काय टेन्शन नाही. अशी पिल्लं आपली राहिली पाहिजे एकदम फ्री, टेन्शन फ्री. तर भेटूया थोड्या वेळातच, चला. तर म्हणजे आपण त्या पिल्लांना तर झाकलेलं आहे आणि आता आपण पाठीमागे आलेलो आहे जिथे आपण कंपाऊंड बनवले जे आहे त्रिशूळसाठी. तर आता तिथे आपण आलेलो आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आपण कुठून कसं कंपाऊंड घेतलं आहे. तर चला म्हणजे हे बघा आपण आधी बाहेरून जाळी बांधलेली आहे, नंतर आतून काळा कागद लावला आहे. हा आपला त्रिशूळ जो आहे तो ते बाहेरच्या कोंबड्यांना मारामारी करायला बघतो, त्याच्यामुळे हा बघा हा इथून आपण असं घेतलेलं आहे वरच्या साईडने, हे पूर्ण आपण तिथपर्यंत घेतलेलं आहे. आणि ही भरपूर मोठी जागा आहे आणि आपली गावठी पिल्लं पण आपण ह्याच्यातच सोडल्यात. त्यांच्यासाठी आपण सध्या तिकडं काम चालू आहे बघा, तर तिथे मुन्नाभाई आणि पप्पा वगैरे आहेत, तिकडं आपण त्या साईडला जाळी मारणार आहे. तिकडे आधी सध्या काम चालू आहे पिल्लांसाठी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण बदकं पण सोडणार आहे. आणि ही आपली मानकापी कोंबडी आहे <clears throat> बघा, अशील क्रॉस मानकापी कोंबडी आहे ही बघा, अशी आहे बघा. ही गावठी असल्यामध्ये कसं ही पळते, त्याच्यामुळे आपण हिला बांधून ठेवलं इथे रशीने. आणि आपला कोंबडा काही जास्त पळत नाही कारण तो अशील आहे पूर्ण. तर तुम्हाला आता दाखवतो हा बघा, हा आहे आपला त्रिशूळ. कसा वाटतंय आहे की नाही एकदम झक्कास. हा बघा कसला आहे तो, हा आपला त्रिशूळ, त्याला आपण इथे सोडलेला आहे, ह्याच्यासाठी संपूर्ण कंपाऊंड केलं आपण बघा. आता कसा हे करतोय बघा बघा एवढा मोठा आपला त्रिशूळ आहे. तर ह्याच्यासाठी आपण पूर्ण कंपाऊंड केलं होतं इथून तिथपर्यंत. कशा प्रकारे कंपाऊंड केले तुम्ही बघू शकता, सर्व सोय आहे. त्याच्यानंतर इथे झाड आहे आणि झाडामुळे कशी सावळी त्यांना मिळते. हे बघा, हे झाड आहे इथे, हे बघा कडक ऊन आहे आणि सावळीसुद्धा यांना आहे झाडांमुळे. आता कोंबडीला सुद्धा आपण इथे कसं बघा, इकडे सावळी आहे, कोंबडी इथे जाऊन बसणार, काय टेन्शन नाही. आणि पिल्लांसाठी जिकडे काम चालू आहे तिकडचं पण मी तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे आता तिकडचं जे काम चालू आहे ते पिल्लांसाठी आपण जे बनवणार आहे त्याचं काम चालू आहे. तर ते मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो, आपण कुठून कसं घेतलं आहे ते. तर आता आपला हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि परत एकदा मी तुम्हाला आपली मानकवी कोंबडीने त्रिशूळ दाखवतो. हिचं आपण नाव ठेवणार आहे, हिचं नाव आता सध्या आपण राणी ठेवूया. राणी त्रिशूळ पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवतो. त्यांच्यानी गावठी पिल्लांसाठी आपण तिकडं वेगळं आपण तयार करणार आहे. पप्पांनी जाळी वगैरे आणून ठेवला नाही, तिकडे तयार करणार आहे. ते शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे तयार केलं आहे किंवा कुठपर्यंत आपण नेणार आहे जाळी वगैरे. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेन. तर आता पुन्हा पुन्हा एकदा मी तुम्हाला राणी आणि त्रिशूळ दाखवतो. कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा, नावं कशी वाटते ती सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
तर म्हणजे हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप दिवसांनी आपण व्हिडिओ बनवला आहे आणि आता आपण त्रिशूला आणि राणीला आणलेलं आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्याला दाखवलंच आहे किती उंच आहेत आणि कशी वाटले तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, त्याच्यानंतर खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. आणि लवकरात लवकर आपले 200 मंडळी कंप्लीट करा, आपल्या व्हिडिओंचा आनंद घ्या, एन्जॉय करा. मिळूयाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.